नमो बुद्धाय जय भीम मी तेजल खिल्लारे लोक ज्योती मराठी या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत सुबेदार भाईदास बैसाने सेवानिवृत्त फर्स्ट महार मध्ये नोकरी केली आणि आम्ही साहेब तेरा महारचे सुखदार महेंद्र गवी साहेब आहेत साहेब परमेश्वर राम साहेब आहेत नेवीमध्ये रिटायर झाले आहेत आम्ही आर्मी नेवी एअरफोर्स सर्व मिळून सेवानिचा कार्यक्रम घेत असतो आणि सेनामध्ये जे आहे आमच्या जे प्रमोशन आहेत त्याप्रमाणे आम्हाला कार्य करावं लागतं शिपाईपासून सुरदार मेजर ऑनरी कॅप्टन पर्यंत जसं जसं काम मिळेल त्याप्रमाणे काम आम्ही करत असतो आज भारत देशाचे दे प्रजासत्ता दिवस सातारवा प्रजासत्ता दिवस आपण मोठ्या उत्साहा हर्ष मनवत आहे तर आजच्या दिवशी खास महत्व आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या राष्ट्राला समर्पित केली आणि तेव्हापासून हा प्रजासत्ताक दिनाचा दिन आपण मनवत आहे तर या दिवशी महत्वाचं म्हणजे संविधानावर आधारित कार्यक्रम घ्यायला पाहिजेत तसं होताना दिसत नाही ही खंत आहे आणि सर्व लहान लहानपर जे मंडळी आहे सर्वांना हे संविधानाबद्दल जागृत करायला हवं आहे होत नहीं वेगड़ा कार्यक्रम घोषणा तो जास्ती जास्त लोग संविधान बाबा साहबान लिख लगभग जागरूक कराला जय भीम नमोबद्ध जय भारत परमेश्वर राम नौसेना से चीफ पेटी ऑफिसर और इस गणतंत्र के उपलक्ष्य में आप सभी भाव को बहुत बहुत धन्यवाद और मैं ये जय भीम जय श्री नमो बुद्धाय जय भीम आज आ, प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन चिरायु हो प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा तर भारतीय प्रजासत्ताकाच जगामध्ये खूप महत्व असं आहे की भारतामध्ये चतुर्वर्ण व्यवस्था जी होती त्याला छेद देऊन परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक आर्थिक आणि न्याय बंधुता या तत्वांवर आधारित जी घटना जी लिहिलेली आहे ती म्हणजे सर्वांना समान न्याय एक मत आणि एक विचार जो अतिशय महत्वाचा आहे कारण ताळागाळातील जाती जमातींना जो समानतेचा हक्क नव्हता त्यांना बरोबरीच्या पातळीवर आणून सर्वांना समान नागरिक आणि प्रथम राष्ट्रीयत्वाची जी भावना आहे ती लोकांच्या मनामध्ये रुजावी म्हणून सर्वात प्रथम त्यांनी मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटीही भारतीयच आहे असा नारा त्यांनी दिलेला आहे आणि ह्यासाठी सर्व जाती धमातीचे सर्व जे बांधव आहेत त्यांना एकाच धाग्यामध्ये गुंफून जो तिरंगा आहे त्याला सलामी त्या दिवशी आपण देत असतो आणि हे संविधानामध्ये त्यांनी अंकित केलेलं आहे आणि ह्या संविधानामध्ये जर जो तिरंगा आपला आहे तो तीन रंगाचा ध्वज आहे त्यामधील वरचा जो रंग आहे तो त्यागाचं प्रतीक आहे अनेकांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी भारतीयांनी बलिदान दिलेलं आहे त्याचा त्या जो प्रतीक आहे त्यानंतर जो मधला रंग आहे तो शांततेचा पवित्रतेचा रंग आहे आणि शेवटी जी भारतभूमी आहे ती सुजलाम सुफलाम हरितक्रांती या भारतामध्ये झालेली आहे आणि शेतकरी जर समृद्ध असला तर संपा जगाला तो अन्न पुरवू शकतो आणि म्हणून ही सुजलाम सुफलाम भूमीसाठी हिरवा रंग आहे आणि मध्ये जे आहे ते भारत न, मनुष्य प्राण्याच्या जीवनाचं सत्य जे सम्राट अशोकाने संपूर्ण भारतामध्ये जी बौद्ध धर्माची क्रांती केलेली आहे त्याचं ते, ते प्रतीक आहे आणि जाती जरा परिमुच्ची सामी असं जे आपण म्हणतो त्या सत्याचं अशोक चक्र आहे ते त्यामध्ये अंकित केलेलं आहे तर अशा ह्या दिवशी ह्या सव्वीस जानेवारी अर्थात सव्वीस जानेवारी ह्या दिवशी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना सुपूर्द केली डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे घटना समितीचे अध्यक्ष होते आणि घटना मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते यांनी समस्त भारतीयांना एका झेंड्याखाली सर्व जाती धर्माचे लोक कसे बंधुभावाने प्रेमाने एकत्र राहतील हा उद्देश ठेवून राष्ट्रीयत्व त्यांच्या मनामध्ये जागृत करून राष्ट्रप्रेमाची ज्योत त्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये जाजवल्य करून सर्व भारतीयांना एकत्रित केले तर अशा हा जो प्रजासत्ताक दिन आहे तो खरोखरच चिरायू हो भारतीय घटना लिहिण्यासाठी बाबासाहेबांनी खूप प्रचंड असह्य त्याग केलेला आहे त्यांना निमोनिया त्याच्यानंतर मधुमेहासारखे संधिवातासारखे आजार होते तरीही त्यांनी रात्रंदिवस जागून दोन वर्ष अठरा महिने अकरा दिवस राबून त्यांनी घटना लिहिलेली आहे आणि ह्या घटनेमध्ये जवळजवळ चारशे बेचाळीस त्यांच्या ज्या सभा झालेल्या आहेत अधिवेशन झालेली आहे प्रत्येक वेळेस बाबासाहेबांनी प्रत्येक कलम आहे ते समजावून सांगितलेलं आहे प्रत्येक वेळेस पार्लमेंट मध्ये आणि जवळजवळ चारशे लोकांच्या त्या सह्यामध्ये बाबासाहेबांची एकतीसाव्या नंबरवर बाबासाहेबांची सही आहे असं नाही की स्वतः मसुदा समितीचे अध्यक्ष असून पहिली सही सर्वांना आधी त्यांनी समानतेचं तत्व त्यांनी बुद्धांच्या तत्वापासून घेतलेलं आहे ते, ते त्यांनी त्यामध्ये अंकित केलं आणि अशी ही घटना सुपूर्द केलेली आहे सगळ्या दे जगातील देशांचा घटनेचा त्यांनी अभ्यास केला आणि नंतर बुद्ध तत्वज्ञानावर आधारित स्वातंत्र्य समता बंधुता न्याय आणि सर्वांनुमत सर्वांना समान न्याय आणि सर्वांना समान संधी ह्याच तत्वावर ही घटना आहे तर मला वाटतं की भारतीय घटनेचं प्रत्येक नागरिकाने प्रत्येक स्त्री पुरुषांनी प्रत्येक बाल बालिकेने महत्व जाणून घ्यावं आणि आजपासून सरकारने तर सुरूच आहे शाळांमध्ये ही घटनेची उद्देशिका आहे त्याचं वाचन केलं पाहिजे शाळेमध्ये हे खरं ह्या सरकारने जी योजना चालू केली तू अत्यंत स्तुत्य आहे असं मला वाटतं तर सर्वांना पुन्हा एकदा सर्व प्रजासत्ताकाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा Jai Bhim, Jai Buddha, Jai Bharat, Jai Samvidhan, Jai you. धन्यवाद आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी लोकज्योती मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका